सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
शिवाजीराव कर्डिले यांचं दुःखद निधन आज झालं. खरं म्हणजे धक्कादायकच बातमी ती आहे. शिवाजीराव हे खूप वर्ष प्रतिनिधित्व त्यांनी विधानसभेमध्ये केलं, मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ते राहिले. एक लोकप्रतिनिधी जो असतो त्यामध्ये ग्रामीण लोकप्रतिनिधीचा मध्ये एक ग्रामीण शहाणपण ज्याला म्हणतात त्याचं उदाहरण म्हणजे शिवाजीराव कर्डिले. खरं म्हणजे त्यांच्या त्या ग्रामीण शहाणपणानंच त्यांनी आत्तापर्यंतचं यश जे ते मिळवत गेले आणि आता तर बँकेचे चेअरमनसुद्धा ते होते. एक लोकप्रतिनिधी जो जनमानसातला आहे, लोकांचे प्रश्न समजणारा आहे, लोकभावना समजणारा आहे, असा लोकप्रतिनिधी जाण्याचं दुःख आम्हाला आहे.
एखादी कोणती आठवण आहे अशी का जी कायम तुम्हाला स्मरणात राहील?
आणि त्यांच्या आठवणी तर खूप सगळेच जण खूप सांगतील. सगळ्या आठवणी ज्या आहेत तर त्या कशा पद्धतीनं मुत्सद्दीगिरीचं उदाहरण द्यायचं ठरलं तर शिवाजीराव कर्डिले यांचं द्यावं लागतं.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.